संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, आज आपली आजी हरभऱ्याची डाळ भरडत आहे जात्यावरती. तर बघा आजी कशी डाळ भरडत आहे, मी दाखवते तुम्हाला.
तर बघा आमची आजी कशी डाळ भरडते. इतक्या म्हातार वयात पण कशी जातं वडते बघा आपली आजी. इकडे आजी डाळ भरडत आहे. इकडे आपले पप्पा जेवायला बसले होते. आजीचं आणि पप्पांचं बोलणं पण चालू होतं. जेवण करता करता त्यांचं बोलणं पण चालू होतं. इकडे आजीचं काम पण चालू होतं. पप्पा आता शेतातून आले होते बकऱ्यांना चारा वगैरे घेऊन. सकाळचं जेवण पप्पांचं दुपारी चाललं होतं. तर इकडं आपली आजी डाळ भरडत होती.
तर बघा आमच्या आजींनी डाळ भरडलेली आहे जात्यावरती. आता आपल्याला दळलेल्या पिठाच्या व्यवस्थित भाकरी करता येत नाहीत, तर आधीचे लोक जात्यावरती दळून भाकरी बनवत होते.
होय बाई.
आजी दळून भाकरी बनवत होता की नाही?
होय बाई, मस्त सहा सहा शेर दोन दोन पायल्या खरडले. तेच बघ आता जीवाला येतंय बघ.
किती वाजता उठत होता मग दळायला?
चारला.
पहाटे चारला उठून
अं, सै म- दळायचं मग एक तीन शेर चार शेर झालं म्हणजे तेवढं मी उठायची, ती दळायची, भाकरी करायची.
हम्म.
दिस व्हायला पन्नास भाकरी करायला नको.
हा.
मस्त केलंय सोड, कोण म्हणतंय बघ आता.
मग सकाळी तेवढ्या लवकर उठून दळायचं, मग संध्याकाळी कधी दळायचं?
संध्याकाळी अनेक येऊन सहा सहा वाजता यायचं.
हा.
एकटी दळायचं, एकटी तुकडा.
बर.
हम्म काय एक केलं नाही सोड.
या आता खादीला नीट मिळेना, बारा वाजल्यावरच आहे.
मग आता आयतं केलेले पिठाचे भाकरी तर येतात काय करायला?
येते त्यांचं भाकरी बघितलं तर कुत्रं खात नाही. हम्म भाजलं तर भाजलं,
हं.
हिरवं असलं तर असलं, असं करतेत की आता.
पण आता कसलं पण केलं तर खायलाच लागते.
होय.
आधी कसलं तर केल्यावर काय म्हणत होती मग?
आज शंकर हेच आमचा लोक जरा करपलं म्हणजे डाग पडलं म्हणजे ते पदरात बांधून देत होता.
हं, हं.
उसाला असले म्हणजे उद्या ते बघून आणि चांगलंच करायचं की. आणि तेव्हा कुठले दाणं
होय.
दाण्याचं हां गिडग्याप होतं सोड तेव्हा. पहिला मक्क दळून खरडून आणायचं, चुलीत घालायचं, भरडायचं, ते पीठ काढायचं, कन्या कसल्या व्हायचं.
हं.
आता होते का कन्या बाळा?
आता कण्या खातंय कोण खरं?
आता हो तसं होतच नाही आता कन्या.
नाही, आता कुठलंच काय तसलं आधीसारखं काहीच होत नाही आता.
हम्म हे केली सोड बाई.
ते आपण भोंग्या मिरच्याचं कालवण करत होतो, गोल मिरच्याचं किती छान होत होतं आधी.
हम्म आता होतंय काय?
नुस नुसतं शेंगदाणेच.
आता येतच नाही करायला आणि तेवढं चव बी होत नाही.
नाही, आता होतच नाही ते. किती पण शेंगदाण्याचं कूट घाला, काय पण करा, होतच नाही.
तेव्हा कुठलं ग शेंगा जाणं शेंग कुठं लसूण घालायचं, खालवर करायचं, ठेवायचं.
कुठलं चार.
कारल्यात कोरड्याचं कडू हे असं नाही ते ह्याचं कसं करते तसं करायचं वरती, वांग्याचं कसं करते तसं.
होय. होय.
हम्म आता काय करते ते ग आमच्या तर काय काय चव नाही बघ. हम्म
आता आयतं केलेली भाकरी <laughs> काय
खायचं होईना.
तेव्हा कोंड्याची भाकरी करत होती म्हणा आमची अनसाजी सांगायची.
होय. आणि हे खिचडा काढलं म्हणजे बळा ते हे मुटकं आता कोण करते?
हा. आता <laughs> करत बी नाही आणि कोण खात बी नाही त्याला.
लाईट गेली काय?
लाईट जाऊन आली की परत आणि गेली वाटतं.
आणि जाऊन आली. आता गेलेलं असेल रे. तीन वाजला असेल काय?
डाळ फुकून दाखवा बघू जरा, आमचे सगळे ताई दादा बघतात व्हिडिओ.
हं?
कशी पाडल्या बघू आजीने डाळ. एकदम चक्कीत भरडून आणल्यासारखी डाळ पडले की नाही बघू आपण.
बघ बाई धर.
हे बघा आमच्या आजीने डाळ पाडली. हे बघा स्वच्छ डाळ पडली एकदम भरडून आणल्यासारखी. हे बघा दिसतं का?
काय नाही.
ही आपली जात्यावर दळणारी ही आपली शेवटची पिढी आहे आता. ह्याच्या पुढची पिढी जात्यावर दळणार पण नाही आणि पुढच्या पिढीला जातं काय आहे हे माहीत पण राहणार नाही. हे बघा आमच्या आजीने हे हरभरा भिजू घालून भाजून खा म्हणून मला हरभरा दिले खायला.
काय ग बाई?
आपण जर दुकानात गेलं तर पैसे दिल्याशिवाय काय भेटत नाही, पण शेतकऱ्याचं मन किती मोठं असतं बघा.
तिच्या जेवायला का नव्हता? हा? गणपतीच्या जेवायला हा आला का नव्हता?
हे बघा मला हरभरा दिलेत, भिजू घाल आणि मीठ लावून भाजून खा म्हणून.
नाही हा? नाही बाई.
त्याच्यात का काढालाय?
गणपती जेवायला नव्हता? नाही.
तर बघा आजीने त्यांचा पूर्वीचा काळ कसा होता, त्यांच्या काळामध्ये कसे काम करायला लागायचे आणि त्यांच्या काळामध्ये कसा संघर्ष करावा लागायचा आहे त्यांनी थोडक्या शब्दामध्ये आपल्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा आजीसोबतचा गप्पा गोष्टींचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.